कॉलेज विश्वात रमले 31 वर्षापूर्वीचे मित्रमैत्रिणी. फनी गेम, अंताक्षरी, लेझिमचा यथेच्छ लुटला आनंद. Mahad Ambedkar college BCom batch 1992 या 90 जणांच्या वर्गातील मित्रमैत्रिणी मागील वर्षी 30 पहिल्यांदा आले एकत्र व झाली पुन्हा नव्याने ओळख व जपत आहेत व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मैत्रीची बांधिलकी. यावर्षी नुकतेच या ग्रुपचे मैत्रीचा आनंद मेळावा दुसरे स्नेहसंमेलन पैलकर फार्म हाऊस, शिरगाव, महाड या ठिकाणी साजरे झाले. सदर स्नेहसंमेलनमध्ये गुजरात, मुंबई, पुणे व रायगड जिल्ह्यात विखुरलेले मित्रमैत्रिणी एकत्र आले. स्नेहसंमेलनाच्या सुरुवातीलाच राहुल मुंडे, प्रितेश मेहता, अर्चना अधिकारी व कादविलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांनी अर्पण केली. त्यानंतर शब्दसुमनाने सगळ्यांचे आगत स्वागत करून महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्व मैत्रिणींना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर दिवसभर कॉलेजमधल्या जुन्या आठवणींना उजाळा, अंताक्षरी, फनी गेम्स, लेझिम व गौरी गणपतीच्या नाचाचा देखील सर्वांनी मनमुराद आनंद लुटला. सदर स्नेहसंमेलनामध्ये मराठी अभिनेते आशीर्वाद मराठे यांनी मैत्रीच्या मैफिलमध्ये चांगलाच रंग भरला. शेवटी सायंकाळी 6 वाजता जड पावलाने व मनाने एकमेकांचा निरोप घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
मस्त नरेंद्र, भारी.
प्रफुल, प्रफुल, तिकडे नाही, पलीकडे नाही जायचं.
अरे चेअर आउट.
खुर्ची बाद झालेली आहे.
हा.
आणि आता वकील.
शाबास.
मध्ये मध्ये किमान 5 फुटाचं अंतर राहिलं पाहिजे. जवळ अगदी टच, बॉडी टच करून नाही टाकायचं. पलीकडे नाही, पलीकडे बाउंड्रीच्या बाहेर जाईल तो बाद होईल. याच्या पुढे बाउंड्रीच्या पलीकडे जाईल तो बाद होईल. बाद. हा ग्रुप पूर्ण बाद झालेला आहे. कोणी नाही, रिपीट, रिपीट, नाही, रिपीट. 5 फुटाचं अंतर पाहिजे. रिपीट. नाही, आम्ही तज्ञ आहोत, आम्ही मोजतो बरोबर.
फुटाच्या बाबतीत तज्ञ आहेत ते.
पलीकडे बाउंड्रीच्या बाहेर नाही. प्रफुल, प्रफुल.
हा जो मधला चौकोन आहे तो ती बाउंड्री आहे. मधला पूर्ण चौकोन, तिकडे खुर्चीची आणि इकडं आणि मी उभा आहे ते बाउंड्री.
अरे काय दोघातच खेळताय?
विजय लाड प्रेक्षक बाद झालेला आहे. नाही नाही, बाद नाही. ए बाद, तू बाद झाला. खाली पडून द्यायचं. अरे खाली खाली पडून द्यायला पाहिजे होतं ना. ठीक आहे, ओके. ए पलीकडे जाता संदीप, याच्या पुढे तो बाद दिला जाईल, बाउंड्रीच्या बाहेर जातोय. हा.
मागं नऱ्या आहे बघ, नऱ्या मागं आहे बघ.
विजय ठाकरे बाद, बाउंड्रीच्या बाहेर.
वाव.
बाउंड्रीच्या बाहेर जाईल तो बाद.
वाव.
हा. <laughs> राजू जैन.
अरे आपलाच आहे तो. अरे आपला मेंबर. अरे ए, आउट नाही, तो आमच्यातला आहे.
अरे ते दोन्ही, अरे पण तुम्ही एकच आहात आणि त्यांनी बाद केलेले. <laughs>
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.